एकोणीसशे पस्तीस ते दोन हजार वीसपर्यंत जी शिक्षण व्यवस्था आपल्या देशामध्ये सुरू आहे ती शिक्षण व्यवस्था गुलामीची शिक्षण व्यवस्था आहे आणि ही शिक्षण व्यवस्था दोन हजार पस्तीसपर्यंत या सरकारला बदलायची आहे असा उल्लेख देशाचे पंतप्रधान narendra modi यांनी काल एका भाषणामध्ये केला. त्यांनी असं सांगितलं की एकोणीसशे पस्तीसमध्ये जे लॉर्ड मेकॉलेने या देशामध्ये शिक्षण पद्धती आणली आणि मिनिट टू इंडियन एज्युकेशन जे सादर केलं गेलं, या मिनिट टू इंडियन एज्युकेशनला एकोणीसशे पस्तीसमध्ये दोनशे वर्ष पूर्ण होत आहेत आणि या दोनशे वर्षामध्ये जेवढी काही शिक्षण व्यवस्था निर्माण झाली किंवा जे लोक या दोनशे वर्षामध्ये शिकून बाहेर पडले, नोकऱ्या केल्या, वेगवेगळ्या पदावरती पोहोचले, ते सगळे या गुलामीच्या शिक्षण व्यवस्थेमधून बाहेर पडलेले लोक आहेत. आता या लोकांना याच्यामधून मुक्त करायचं आहे आणि दोन हजार पस्तीस नंतर जी शिक्षण व्यवस्था आपल्या देशामध्ये सुरू राहील ती मात्र स्वातंत्र्याची शिक्षण व्यवस्था असेल असं देशाचे पंतप्रधान narendra modi यांचं म्हणणं आहे. नेमकं काय प्रकरण आहे ते आपण एकदा समजून घेतलं पाहिजे. अठराशे बत्तीसला lord macaulay भारतामध्ये आले आणि भारतामधल्या शिक्षण व्यवस्थेवरती त्यांनी अभ्यास करायला सुरुवात केली. त्यांच्या समितीने भारतातल्या शिक्षण व्यवस्थेमध्ये अनेक बदल सुचवले आणि त्यांनी असं सांगितलं की या देशामध्ये जी शिक्षण व्यवस्था आहे ही शिक्षण व्यवस्था पारंपरिक आहे, या शिक्षण व्यवस्थेचा इथल्या लोकांना काहीही उपयोग होत नाही. या देशामध्ये आपल्याला इंग्रजी माध्यमातून शिक्षण द्यावं लागेल आणि जर इंग्रजी माध्यमातून शिक्षण घेतलेले लोक पुढे आले तरच त्यांना नोकरीमध्ये संधी मिळू शकते आणि त्यांच्या शिक्षणाचा खरा वापर होऊ शकतो. ब्रिटिश गव्हर्नमेंटला काही नोकर या देशामध्ये हवे होते आणि म्हणून त्यांनी इंग्रजी माध्यमातून शिक्षण द्यायला सुरुवात केली आणि या इंग्रजी माध्यमातून शिक्षण देत असताना त्यांनी पाश्चात्य तत्त्वज्ञानाचाही आधार घेतला आणि तेच इथल्या लोकांमध्ये पेरायला सुरुवात केली. पाश्चात्य तत्त्वज्ञानाचा आधार घेतलेले लोक सुशिक्षित झाले, विचार करायला लागले आणि त्यांना या देशामधल्या सगळ्या व्यवस्था समजायला लागल्या आणि हेच लोक नंतर बंड करून उठले आणि याच लोकांनी या देशाच्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये योगदान द्यायला सुरुवात केली आणि या देशाला स्वातंत्र्य किती महत्त्वाचं आहे हे सांगायला सुरुवात केली. अठराशे बत्तीसमध्ये लॉर्ड मेकॉलेने हे सगळं बदललं. इथली पारंपरिक शिक्षण व्यवस्था त्याने जवळपास बंदच केल्यासारखं झालं आणि अठराशे पस्तीसपासून या देशामध्ये एका नव्या शैक्षणिक व्यवस्थेला सुरुवात झाली. या शिक्षण व्यवस्थेमध्ये सुरुवातीला ज्यांनी शिक्षण घेतलं तो वरचा वर्ग होता आणि त्या वर्गाचा एक क्लास तयार झाला आणि त्यांच्या माध्यमातून लॉर्ड मेकॉलेने हे सांगितलं की छाननी सिद्धांत त्यांनी मांडला आणि त्यांनी सांगितलं की जे लोक या देशामध्ये आता सुशिक्षित झालेले आहेत त्यांनी ही शिक्षण व्यवस्था खालच्या वर्गापर्यंत पोहोचवायची आहे. पण खालच्या वर्गापर्यंत मात्र ही शिक्षण व्यवस्था त्याच्या अगोदर कधीही पोहोचलेली नव्हती आणि त्याच्यामुळे खरी कळ इथे होती की जर वरचा वर्ग शिकला इथपर्यंत ठीक होतं, परंतु या वर्गाने जो छाननी सिद्धांत वापरला आणि त्याने खालच्या वर्गापर्यंत जे शिक्षण आणण्याचा प्रयत्न केला तिथे मात्र खरी कळ होती आणि हीच या देशातल्या लोकांना नको होती.
lord macaulay ने जो छाननी सिद्धांत आणला त्या छाननी सिद्धांताच्या माध्यमातून खालचा वर्ग शिकायला लागला, तोही शिकला, तोही सुशिक्षित झाला आणि तोही नोकरी करायला लागला आणि त्याचा देखील वर्ग बदलायला लागला. आणि हीच शिक्षण पद्धती पुढे देखील चालू राहिली. ज्या लोकांना इथल्या व्यवस्थेने अडीच हजार वर्षापासून शिक्षण नाकारलेलं होतं तो वर्ग वर्गामध्ये बसायला लागला, शिक्षण घ्यायला लागला, सुशिक्षित व्हायला लागला, तत्त्वज्ञानाची भाषा करायला लागला आणि तत्त्वज्ञानाची भाषा करून जग बदलण्याकडे तो वळायला लागला. पण हे जे सगळे बदल झाले हे बदल फक्त lord macaulay च्या शिक्षण व्यवस्थेमुळे झाले आणि हे बदलच नको आहेत का असा देखील प्रश्न निर्माण होतो आहे. lord macaulay ने इथे जर शिक्षण पद्धती आणली नसती तर कदाचित त्या छाननी सिद्धांताच्या माध्यमातून खालच्या वर्गाला कधीही शिक्षण मिळालं नसतं. पण या छाननी सिद्धांताच्या माध्यमातून खालच्या वर्गाला शिक्षण मिळालं आणि हा वर्ग जो कधीही वर्गाच्या दरवाजापर्यंत पोहोचलेला नव्हता तो थेट या देशाच्या संविधान लिहिण्याच्या प्रक्रियेपर्यंत पोहोचला. इतकं धाडस करून म्हणायला देखील हरकत नाही. कारण सगळ्यात मोठी गोष्ट जी होती ती होती या देशातला जो जुना कायदा होता तो बदलण्याची, आणि तीच डेअरिंग या देशातल्या अशा एका विद्यार्थ्याने केली ज्याला कधीही वर्गामध्ये बसण्याची परवानगी नव्हती. त्याच विद्यार्थ्याने हे सगळं बदलून टाकलं. आता या lord macaulay च्या शिक्षण पद्धतीमुळे जे काही बदल झालेले आहेत ते बदल तुमच्या समोर आहेत. पण आता हे बदल आपल्याला नको आहेत, कारण याच्यामुळे जो वर्ग पुढे शिकून आलेला आहे तो आता त्रासदायक ठरतो आहे की काय असं दिसायला लागलेलं आहे. आणि त्याच्यामुळे दोन हजार वीसमध्ये आपल्याकडे नॅशनल एज्युकेशन पॉलिसी आणली गेली आणि नॅशनल एज्युकेशन पॉलिसीच्या माध्यमातून या देशामध्ये शिक्षणामध्ये एक नवी क्रांतीचं पाऊल टाकलं गेलं असं म्हटलं गेलं. पण हे क्रांतीचं पाऊल खरंच क्रांतीचं पाऊल आहे का याच्यावर विचार करणं खूप गरजेचं आहे. त्याचं कारण असं आहे की या नॅशनल एज्युकेशन पॉलिसीमुळे नेमके काय बदल होणार आहेत आणि दोन हजार पस्तीसपर्यंत नेमकं या शिक्षण व्यवस्थेमध्ये काय चेंजेस होणार आहेत. दोन हजार पस्तीसपर्यंत या शिक्षण व्यवस्थेमध्ये या शिक्षणाचं पूर्णतः म्हणजे शंभर टक्के खाजगीकरण होणार आहे आणि तुमच्या मुलांना जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये न राहता तुमच्या मुलांना थेट फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये शिक्षण मिळणार आहे. अर्थातच त्याचा जो खर्च आहे तो सरकार करणार नाही, तो खर्च तुम्हाला करायचा आहे. काही दिवसापूर्वी एक बातमी आली होती की आता मुंबईमध्ये देखील फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये काही पाश्चात्य विद्यापीठं येणार आहेत आणि ते फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये त्यांचे क्लासेस सुरू करणार आहेत. पण याचा खर्च कोण करणार आहे हे तुम्हाला सांगितलं जात नाही. याचा खर्च तुम्हाला स्वतः करायचा आहे, याचा सर खर्च गव्हर्नमेंट करणार नाही. lord macaulay ने जी शिक्षण पद्धती आणली होती त्या शिक्षण पद्धतीमध्ये शिक्षण व्यवस्थेसाठी स्वतंत्र बजेट ठेवलं जात होतं आणि तुमच्या शिक्षणाचा पूर्ण खर्च हे सरकार करत होतं. पण या नॅशनल एज्युकेशन पॉलिसीमध्ये खाजगी विद्यापीठं, क्लस्टर विद्यापीठं आणि परदेशी विद्यापीठं यांचा समावेश होणार आहे आणि तुमच्याकडे जी अनुदानित महाविद्यालये आहेत त्या महाविद्यालयांना देखील स्वायत्तता दिली जाणार आहे आणि त्यांच्यामार्फत पेड कोर्सेस सुरू केले जाणार आहेत. इतका बदल याच्यामध्ये होणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं टार्गेट म्हणजे दोन हजार पस्तीसपर्यंत या देशामध्ये जे पासष्ट हजार इन्स्टिट्यूट आहेत त्या इन्स्टिट्यूटमध्ये कमी करून हे फक्त बारा हजार इन्स्टिट्यूट आणणार आहेत. अर्थातच इन्स्टिट्यूटचीही संख्या कमी होणार आहे, पण आता जे काही प्राध्यापक आहेत त्या प्राध्यापकांच्या संख्येचं काय हा देखील प्रश्न आहे. तर येणाऱ्या कालखंडामध्ये अर्थातच दोन हजार तीस नंतर प्राध्यापकांच्या संख्येमध्ये देखील अतिरिक्त प्राध्यापक ठरू शकतात आणि त्याचा देखील धोका आपल्यासमोर आहे. जे महाविद्यालय सिंगल आहेत किंवा ज्या महाविद्यालयामध्ये फक्त एकच कोर्स सुरू आहे, एकच शाखेचे महाविद्यालय आहे, जसं की एकच कला शाखा आहे किंवा वाणिज्य शाखा आहे किंवा विज्ञान शाखा आहे, या शाखेच्या एका शाखेच्या महाविद्यालयांना इतर महाविद्यालयासोबत क्लस्टर करावं लागणार आहे आणि त्या क्लस्टर केलेल्या महाविद्यालयाशी तुम्हाला भविष्यामध्ये जुळवून घ्यावं लागणार आहे. अर्थातच हे महाविद्यालय बंदही पडू शकतं आणि पंचवीस किलोमीटरच्या आत जर तुम्हाला एखादं महाविद्यालय नाही मिळालं तर ते महाविद्यालय बंद पडू शकतं आणि तिथे जे काही मुली शिक्षणासाठी आहेत त्यांना जर पुढे शिकायचं असेल तर त्यांना त्या पंचवीस किलोमीटरच्या महाविद्यालयापर्यंत जावं लागणार आहे. जिल्हा परिषद शिक्षण व्यवस्थेची अवस्था तशीच आहे, माध्यमिकची अवस्था तशीच आहे, उच्च माध्यमिकची तशीच आहे आणि उच्च शिक्षणाची अवस्था देखील अतिशय बिकट आहे. अशा परिस्थितीमध्ये हे नॅशनल एज्युकेशन पॉलिसी आणली गेलेली आहे आणि या नॅशनल एज्युकेशन पॉलिसीच्या माध्यमातून एक नवं कल्चर या देशामध्ये उभं केलं जाणार आहे. हे नवं कल्चर काय आहे हे आपल्याला समजून घ्यावं लागणार आहे. जे मी तुम्हाला सांगितलं की इथे नेमके काय बदल होणार आहेत. इथे जे शासकीय महाविद्यालय होते किंवा ज्याला अनुदान मिळत होतं त्याचं अनुदान भविष्यामध्ये बंद होईल. एक, त्याचा क्लस्टर युनिव्हर्सिटीमध्ये समावेश केला जाईल. दोन, एक क्लस्टर युनिव्हर्सिटी असेल, दुसरी प्रायव्हेट युनिव्हर्सिटी असेल, तिसरी डीम्ड युनिव्हर्सिटी असेल आणि चौथे म्हणजे जे परदेशी विद्यापीठ आहेत ते विद्यापीठं इथे येतील आणि त्या सगळ्या विद्यापीठाची वेगवेगळी फीस असेल आणि तुम्हाला हे सगळं शिक्षण फीस भरून शिकावं लागणार आहे. याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं रिझर्वेशन पॉलिसी वगैरे फॉलो केली जाणार नाही. इथे कुठल्याही विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती वगैरे दिली जाणार नाही किंवा संविधानामध्ये असलेल्या सामाजिक न्यायाच्या तत्वाचं देखील इथे पालन केलं जाणार नाही. अशा प्रकारचे चेंजेस या नॅशनल एज्युकेशन पॉलिसीमध्ये आणले जाणार आहेत आणि हीच खरी नवी क्रांती आहे आणि ह्या सरकारला ह्याच धोरणाला नवी क्रांती म्हणून या जगासमोर आणायचं आहे. आणि म्हणून त्यांना lord macaulay ची जी काही गुलामीची शिक्षण पद्धती होती, जी तुम्हाला फ्री एज्युकेशन देत होती, ती शिक्षण पद्धती नको आहे आणि तुम्हाला मुक्त शिक्षण पद्धतीमध्ये आणायचं आहे, स्वतंत्र शिक्षण पद्धतीमध्ये आणायचं आहे आणि तुम्हाला विकत शिक्षण द्यायचं आहे. हाच या दोन व्यवस्थेमधला फरक आहे. तुम्हाला काय वाटतं नेमकं, lord macaulay ची फ्री एज्युकेशन सिस्टम चांगली होती का आता आणलेली नॅशनल एज्युकेशन सिस्टम ही चांगली आहे? तुम्हाला नेमकं काय वाटतं हे सांगायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. धन्यवाद.